काय करू आता मी, काही कळत नाहीये मला.
आता काय करणार आहे?
उचलू का?
उचल आणि ऐक, त्यांना सांग आता सगळं, कारण की आपल्याला कधीतरी सांगावंच लागणार आहे. बोल.
हॅलो पप्पा.
हॅलो. अगं कुठं गेलीस तू पूजा? अगं आम्ही किती काळजी करतोय तुझी. अगं रडून रडून तुझी आई तर आजारी पडली बेटा.
पप्पा आम्ही खूप खुश आहोत इकडे, तुम्ही नका काळजी करू.
तू पहिली घरी ये बरं. अगं तू म्हणशील तसं करू आपण.
नको नको पप्पा, आम्ही जर घरी आलो तर तुम्ही अथर्वाला मारून टाकता.
अगं काही नाही करत, तुझ्या पाया पडतो, तुझ्या आईसाठी तरी घरी ये पहिली.
पप्पा तुम्ही रडू नका, आम्ही खुश आहोत.
तू आधी पहिली घरी ये बरं, तू म्हणशील तसं करतो.
नाही पप्पा, मी तुमच्यापेक्षा इकडे खरंच खूप खुश आहे.
अगं तो मुलगा चांगला नाही तुझ्यासाठी.
पप्पा तुम्ही काहीही बोलू नका. अहो माझ्यासाठी तो काय काय करतोय हे मी आजच पाहिले.
आणि तुझ्या आनंदासाठी मी आयुष्यभर जे काही केलं त्याचं काहीच नाही का?
अहो तो नाही राहू शकत माझ्याशिवाय.
अगं आम्ही पण नाही राहू शकत ग तुझ्याशिवाय. तू परत ये बरं बाळा.
पप्पा तुम्ही सारखं सारखं फोन नका करू, खुश आहोत आम्ही इकडं. खरंच आपण काही चुकीचा निर्णय तर नाही घेतला ना रे?
मी तुला आधीच म्हणालो होतं ना, आत्ता जो आपण निर्णय घेतला ना त्याच्यावरती आपल्याला ठामच राहावं लागणार आहे. आणि तो फोन पहिला बंद करून ठेव. जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊस, होईल सगळं व्यवस्थित. बापरे, किती ऊन आहे बाहेर.
खूप जास्त.
तुझ्या पप्पांनी टेन्शनच दिलं डोक्याला.
हॅलो.
हॅलो,
हा बोल ना.
अरे कधी आलात तुम्ही?
अरे सागरचा कॉल आहे.
सागरचा मग मला का नाही गेला ते?
अरे नंबर आहे रे, पण तुझा लागला नाही म्हणून हिला केला.
तो म्हणतोय नंबर आहे पण तुझा कॉल लागत नाहीये म्हणून मला गेला.
आणि तुझा नंबर त्याच्याकडे कसं काय गेला?
अरे तूच नाही का त्या दिवशी दिला होतास?
बरं ठीक आहे.
अरे तो आपण आलो की नाही विचारायला कॉल केला होता.
आपण का तू?
हो. असं काय विचारतोय?
जाऊ दे बाई, मला भूक लागली, काहीतरी बघ.
चिडचिड का करतोय तू?
अगं भूक लागली आहे.
बरं बाबा करते. अथर्व चल जेवायला.
हॅलो,
सोड ना आता, किती चिडचिड करतोय. नेक्स्ट टाइम सांगेल मी त्याला तुला कॉल करायला. आणि काय रे, तो आपल्यापेक्षा लहान आहे ना?
तू लहान वगैरे काही नाही आहे, मला चांगलंच माहिती. आणि तू असं पोरांशी बोलायला मला खरंच आवडणार नाही.
अरे पण तो तुझाच मित्र आहे.
अगं माझा मित्र नाहीये तो, माझ्या मित्राचा मित्र आहे, कळलं ना?
बरं जाऊ दे, सोड. घे घे ना, चिडचिड नको करत जाऊस रे. थांब मी बघते. अरे आलास तर बस,
बसतो ना.
जेवायला वाढते.
दादा, कधी आलात तुम्ही?
मगाशी चालू काय आमचं नव्हतं गेलो ना आम्ही.
काय नाही रे, त्याची तब्येत ठीक नाहीये ना म्हणून तो चिडचिड करतोय. जेव तू.
अच्छा.
आणि असं अचानक कसं काय आला तू?
अचानक? मी कुठं अचानक आलो? अरे तिने कॉल केला म्हणून आलो मी. ती बोलली जेवण बनवते.
हिनी बोलवलं?
हो.
हो, मीच बोलवलं होतं.
अरे अरे याला काय झालं?
जाऊ दे, जेव तू. बरं नाहीये म्हणून तसं करत असेल. जेव.
बरं झालं आता माझं पण, मी पण जातो.
अरे जेव ना.
नको नको, जातो मी.
अरे थोडस तरी खाऊन जा.
अगं मी जेवणच आलो होतो, पण तू बोललीस ना म्हणून थांबलो. पोट भरलं माझं तसं पण, जातो मी.
अथर्व, अथर्व, वेड आहेस का तू? काय वाटलं असेल त्याला? काय वागतोय तू दुपारपासून असं?
मी मी असं वागतोय? अगं तू कशी वागतीयस?
अरे काय वागले मी?
अगं तू लहान आहे ना तुझ्यापेक्षा.
वेड आहेस का तू? कळतंय तुला तू काय बोलतोय? संशय घेतोय का माझ्यावर?
मित्र माझा आणि फोन करतो तुला. तू त्याच्यासाठी स्वयंपाक बनवते आणि त्याला घरी जेवायला बोलते. एवढं कळत नाही का मला?
शी, काय बोलतोय तू, तुला कळतंय का? अरे काय वाटत असेल त्याला? तो लहान आहे आपल्यापेक्षा. काय विचार करेल तो?
तू अजूनही त्याचीच बाजू घेते. त्याला काय वाटेल, तो काय म्हणेल, अगं माझा विचार कर ना.
हो, हेच सुखात ठेवणार होतास ना मला? बघते मी.
सुखात ठेवण्यासाठी तू तशी वागणार होतीस, वागतीये?
काय बघते मी?
अगं दिसतंय ना मला काय वाग.
हे बघ, उद्याच त्याला कॉल करते आणि सांगते माझ्या घरी येऊ नकोस आणि मला कॉलही करू नकोस. आणि एक लक्षात ठेव, आपण जेव्हा अडचणीत होतो ना तेव्हा त्यांनीच आपल्याला घर दिलं आणि गाडीही दिली.
मग काय उपकार नाही केले माझ्यावरती? मी इथं बसलोय, आतमध्ये गुलू गुलू बोलते, दिसत नाही का मला? उपकार कर.
उद्या तेवढं कामाचं बघा फक्त.
तेच बघायला आलो इथं, कामच करायची सगळे.
बरं झालं एकदाचं काम मिळालं. आता घरी जाऊन पहिलं पूजाला सांगतो, ती पण खुश होईल. आता आमच्यात अजिबात भांडणं होणार नाही. चला लगेच जातो आणि आनंदाची बातमी पहिली पूजाला सांगतो. आता निघालो तर संध्याकाळपर्यंत घरी पोहोचेल आणि ती पण माझी वाटच बघत असेल. तिला जाऊन पहिलं सांगतो. चला.
आता हे काय केलं तू?
ए तू गप्पा नाही घेत ना.
अरे पण.
काय काय तुला कळत नाही? घरी बसून हे धंदे करतेस तू? हा, अगं तुझ्यासाठी रात्रंदिवस मी बाहेर फिरतोय, काही न खाता पिता काम करतोय आणि तू घरात बसून हे करतेस.
वेडा झालायस का तू?
घरी
हात उचलतोय माझ्यावर?
मग काय तुझी पूजा करू? हा, अगं तुझ्यासाठी मी माझं गाव सोडून आलोय, माझे आईबाप घरी सोडून आलोय. कशाला खोटी स्वप्न दाखवलीस?
मग मी काय करू? मी नाही आले का? हात सोड माझा, दुखतोय.
हात सोड. हा, आता मला कळालं जेव्हा मी तुझ्या जवळ येत होतो ना, का जवळ येऊ देत नव्हती तुला? तर तो सागर आवडत होता ना. मला मारती, मला मारती, हा मला मारती.
दुखतोय मला अथर्व, सोड म्हणतीये. अरे कसला माणूस आहेस रे तू? तुझ्यामुळे मी माझं घरदार सोडून आले. माझ्या आई वडिलांना मी किती त्रास दिला आणि मी इथं तुझा मार खातीये आणि त्यांना वाटतं आमची लेक तिकडं सुखात आहे. खरंच आम्ही मुली तुमच्या प्रेमात पागल होतो रे आणि त्याचाच तुम्ही फायदा घेता.
फायदा घेतो? अगं माझ्या डोळ्यांनी बघितलं ना मी. हा, तुम्ही काय करत होता ते माझ्या डोळ्यांनी बघितलं ना.
अरे पण तुझे बघितलंय ते खरं होतं का?
खरं नव्हतं का? मारते, खोटं बोलती.
सॉरी बरं का. अगं त्या दिवशी तू मला जेवायला बोलवलं ना, आणि आज तुला सॉरीच बोलायला आलतो बघ. दीदी, मी काल यायला नको होतं. सॉरी दीदी, माझ्यामुळे तुमची भांडणं झाली.
पूजा, हे हे पूजा, पूजा, हे पूजा, पूजा, हे हे पूजा, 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 हे उठ ना पूजा, हे हे पूजा, अगं उठ ना, हे पूजा, हे पूजा, अगं उठ ना पूजा, उठ ना, हे हे उठ ना, हे मी नाही मारलं पूजा, अरे मी नाही मारलं पूजा.